झोपेचं सोंग घेतलेल्यांना उठवावं कसं, बहिरेपणाचं ढोंग घेतलेल्यांना सुनवावं कसं. अहो झोपेचं सोंग घेतलेल्यांना उठवावं कसं, बहिरेपणाचं ढोंग घेतलेल्यांना सुनवावं कसं. आपल्या समाजातल्या स्त्रीला या शिक्षणाच्या प्रभावात आणावं कसं आणि शिक्षण हेच आपलं जीवन आहे हे आपल्या समाजातल्या लोकांना समजून सांगावं कसं, पटवून द्यावं कसं, पटवून द्यावं कसं. खरंच आपला देश, आपला समाज खूप प्रगती करत आहे, प्रगतीच्या वाटचालीत आहे, तरी आपल्या समाजातल्या स्त्रीला जेवढं महत्त्वाचं स्थान मिळालं पाहिजे तेवढं नाही मिळत. म्हणूनच एका स्त्रीला, एका लहान मुलीला तिच्या आईच्या गर्भातच मारून टाकलं जायचं. तेव्हा आपल्याला कोण अधिकार द्यायचा हो त्या उमलत्या कडीला तोडायचा, त्या लहानग्या जीवाला मुळापासून नष्ट करायचा? तेव्हा ती उमलती कडी, तो लहानगा जीव आपल्या आईला बोलायचा. पुरुषत्वाच्या ओझ्याखाली लपलेलं स्त्रीचं जग उघड्या अश्रूंनी पाहायचंय. पुरुषत्वाच्या ओझ्याखाली लपलेलं स्त्रीचं जग उघड्या अश्रूंनी पाहायचंय. काळाच्या पडद्यावर रडू नका आई, अगं आई, काळाच्या पडद्यावर रडू नका आई, आता मला जगायचंय, आता मला जगायचंय. खरंच आपल्याला आपल्या समाजाला असं नाही केलं पाहिजे. आपण म्हणतो मुलगा झाला तर चांगलं होईल, पण मुलगी नको पाहिजे. पण मुलगा आणि मुलगी या दोन्हींना पण आपल्याच देवाचं वरदान म्हणून आपण स्वीकारलं पाहिजे. आपल्याला हे दिसत नाही की बाहेरच्या समाजात स्त्रीचे स्थान किती मोठे आहे आणि आपल्या समाजात किती कमी, तरी आम्हाला मुलगाच हवा, कारण आपली संस्कृती ही पुरुष प्रधान संस्कृती ना. रात्री दारू प्यायची, काय रात्री दारू प्यायची आणि बायकोला मारायचं, हीच का हो आपली पुरुष प्रधान संस्कृती? कोणी सांगेल का मला, हीच का हो आपली पुरुष प्रधान संस्कृती? तरी आम्हाला मुलगाच हवा, कारण मुलगा अंशाचा दिवा, मुलगा म्हणजे कुलदीपक. पण मुलगी तुमच्या अंशाची पण ती नाही का हो बनू शकत, तिला पण हक्क आहे जगायचा. पण मुलगा हा एकच घरचा दिवा आणि मुलगी ही सासर आणि माहेर दोन्ही घरात दैवत ठेवणारी जगजगती ज्योत आहे. विसरू नका, लक्षात ठेवा. फूल ना रहे धरती पर तो फल कहाँ से आएंगे. जर मुलीच नाही राहिल्या या धर्तीवर तर तुम्ही मुलं कुठून आणणार, तुमच्या अंशाचा दिवा कुठून पैदा करणार? फूल ना रहे धरती पर तो फल कहाँ से आएंगे, अंश काटकर अपना तुम वंश कहाँ से बढ़ाओगे. खरंच आपल्या समाजातल्या स्त्रीला फक्त वाचवलंच नाही पाहिजे, तर तिला शिकवलं पाहिजे, घडवलं पाहिजे. तिच्यावर होणारा अन्याय अत्याचार आपण पूर्णपणे थांबवला पाहिजे. आज अनेक समाजातील स्त्रिया पुरुषांच्या बरोबरीने प्रत्येक क्षेत्रात काम करताना दिसत आहेत, पण आपल्या समाजातली स्त्री ही अजूनही अज्ञानाच्या अंधकारात कुठेतरी चूल आणि मूल यातच गुंफटलेली दिसते. तिला त्यातून बाहेर काढलं पाहिजे, तिच्या हातात ज्ञानाची ज्योत दिली पाहिजे, तिला शिक्षणाची संधी दिली पाहिजे, तेव्हाच खऱ्या अर्थाने आपला देश शिक्षित बद्दल शिक्षित होईल. आपल्याला आसमानाची दोरी बांधायची आहे ना, तर मग हा समाज कोणत्याही दृष्टीने मागे राहता कामा नये. मग ते स्त्री शिक्षण असू द्या की आणखी आणखी कोणती बाब. पण आजच्या स्त्रिया ह्या खूपच हुशार झाल्या, त्या स्वतःची प्रगती स्वतःच करताय. हे आजच्या या कार्यक्रमावरूनच दिसून येते. कुणीतरी खूप छान म्हटलं आहे, लाटांबरोबर तर सगळेच पोहतात, पण खरा शूरवीर तोच असतो जो लाटांना भेदून पुढे जातो. तसंच काहीतरी आजच्या स्त्रिया आहेत. पण या जगाची रीत अशी आहे, या जगात कुणी चांगलं केलं तरी ऐका, या जगात कुणी चांगलं केलं तरी लोक त्याला कुठं नावच ठेवतात की याचीच जागा शोधताय, आणि वाईट केला तरी नावच ठेवतात. अशा जगात, अशा या दोन्हीकडून बोलणाऱ्या जगात IPS Vishwas Nagare Patil sir म्हणतात, हे जग खूप विचित्र आहे, याच्याकडे लक्ष देऊ नका, हे नेहमी पुढे जाण्यावरच जळतं आणि मागे राहणाऱ्याचीच थट्टा करतं. असंच काहीतरी आजकाल स्त्रियांच्या बाबतीत आहे. आपल्या समाजात चूक कोणाची का असेना, दोष मात्र कायम स्त्रीलाच दिला जातो. मग तिने काय योग्य केलं तरीही आणि अयोग्य केलं तरीही. अशा या जगात, अशा जगामुळे आमच्यासारख्या मुलींनी, या स्त्रियांनी जगावं तरी कसं, वागावं तरी कसं? मस्त मन मोकळेपणाने वागेल तर म्हणतात पोरीला घरचं बंधन नाही, शांत गंभीरपणे वागलं तर म्हणतात पोरीमध्ये फेस करायची हिंमत नाही, उशिरा लग्न केलं तर म्हणतात पोरीतच एखादी खोट असेल, हो, पोरीतच एखादी खोट असेल, लवकर लग्न केलं तर म्हणतात एखादी लफडं लपवायचं असेल, जास्त शिकलेली असेल तर म्हणतात काय कामाची, डोक्याला मीरा वाटेल. अशा दोन्हीकडून बोलणाऱ्या जगात मी म्हणते, या दोन्हीकडून बोलणाऱ्या जगात आमच्यासारख्या मुलींनी जगावं तरी झाशीच्या राणीसारखं आणि मरावं तरी झाशीच्या राणीसारखं. आपल्या समाजातल्या स्त्रियांना आपण शिक्षणाची संधी दिली पाहिजे. आता आठवलं, तुमच्याकडे बघून आठवलं म्हणून एक प्रसंग सांगते. कोलकात्याच्या रस्त्यावरून एक विदेशी स्त्री चालली होती. तिच्यासोबत तिच्या दोन सहकारी महिला होत्या. पोशाखावरून तर ती एक सामान्य धर्म प्रचारिका वाटत होती. त्याच रस्त्याच्या कडेला एक माणूस असहाय्य अवस्थेमध्ये पडलेला होता. येणाऱ्या जाणाऱ्या लोकांकडे त्याच्याकडे पाहण्यासाठीचा सुद्धा वेळ नव्हता. त्या महिलेने आपल्या सहकारी महिलांच्या मदतीने त्याला आपल्या आश्रमात आणले. त्याला स्वच्छ अंघोळ घातली, स्वच्छ कपडे घातले आणि त्याला त्याच्या या मरण्यापूर्वी मिळालेल्या वागणुकीमुळे त्याचा चेहरा फुलला, त्याच्या चेहऱ्यावर आनंद प्राप्त झाला. त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून ती स्त्री आपल्या सहकारी महिलांना म्हणाली, जर मरण्या अगोदर या व्यक्तीला कळलं की आपली काळजी करणारं, समजून घेणारं कुणीतरी आहे, तर त्याचं मरण सुखाचं होईल. रस्त्याच्या कडेला पडलेल्या भिकाऱ्याचा, अहो रस्त्याच्या कडेला पडलेल्या एका भिकाऱ्याचा एवढा विचार करणारी ती जगावेगळी आई म्हणजे मदर तेरेसा. ज्या काळात स्त्रियांना शिक्षण घेणं समाज मान्य नव्हतं, त्या काळात ज्या स्वतः शिकल्या आणि ज्यांनी आपल्याला शिकवलं, घडवलं, त्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. ज्या माऊलीने आपल्या पोटच्या मुलीला लोकांच्या घरी ठेवलं आणि अनाथ बालकांना माता दिली, ममता दिला, आश्रय दिला, ती माऊली म्हणजे माय सिंधुताई सपकाळ. जर आपल्या समाजातल्या स्त्रिया शिकल्या तर यांच्यातल्याच काहीतरी होऊ शकतील. मग त्या अनेक यशस्वी स्त्रिया असू द्यात, मग ती कल्पना चावला असू द्या, प्रतिभाताई पाटील असू द्या, इंदिरा गांधी असू द्या की पहिली IAS म्हणजेच कलेक्टर अन्ना राजम जॉयस असू द्या, अशा अखंड स्त्रियांनी त्यांच्या आयुष्यात खूप कष्ट केले आणि यश संपादन केले. आपल्या समाजातल्या स्त्रियांना आपण शिक्षणाची संधी उपलब्ध करून दिली पाहिजे, तरच त्या आपल्या तरच ते आपल्या समाजाचं नाव प्रज्वल करतील. आणि शेवटी आणि त्यासाठी त्यांनी सुद्धा प्रयत्न केले पाहिजे आणि आपल्या समाजातल्या तुमच्यासारख्या महान लोकांनी सुद्धा प्रयत्न केले पाहिजे. शेवटी काय हो, प्रयत्नांनी परमेश्वर. मला असं वाटतं झाकलेल्या डोळ्यांनी पाहिलेले स्वप्न पूर्ण होत, मला असं वाटतं उघडलेल्या डोळ्यांनी पाहिलेली स्वप्न पूर्ण होतात हो, झाकलेल्या डोळ्यांनी नाही. कारण झाकलेल्या डोळ्यांनी पाहिलेली स्वप्न म्हणजे झोपेत पडलेली स्वप्न हो, आणि ती कायम झोपेतच पूर्ण होतात. म्हणूनच APJ Abdul Kalam म्हणतात, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है, हौसले से उड़ान होती है. आणि आपल्या चला तर मग आपल्या समाजाविषयी आणि स्त्री जन्माविषयी बोलायचं तर खूपच आहे, पण वेळ तेवढा नाही आहे, घड्याळाकडे लक्ष जात आहे. म्हणूनच मी अवंतिका तायडे या व्यासपीठाची, या विचारमंचाची रजा घेते आणि इथंच थांबते. आणि शेवटून जाता जाता एवढंच म्हणते माझ्या माता भगिनींसाठी, चांद अधुरा है सितारों के बिना, कि चांद अधुरा है सितारों के बिना, गुलशन अधुरा है बहारों के बिना, सावन अधूरा है बरसातों के बिना, सावन अधूरा है बरसातों के बिना, कि जीना अधूरा है नारी के बिना, कि जीना अधूरा है नारी के बिना. And lastly, I am very thankful to Matoshri Foundation for giving me this golden opportunity to express my thought here. Thank you. Jai Hind, Jai Bharat, Jai Savitri. धन्यवाद.
थांब बेटा, तिथे थांब, तिथे थांब.
अवंतिका समाधान तायडे.